कर्नाळ सांगली अंगणवाडीमध्ये आषाढी वारी निमित्त दिंडीचे आयोजन. सांगली कर्नाळ येथील अंगणवाडी क्रमांक एकशे एकोणचाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस व एकशे त्रेचाळीसमध्ये या अंगणवाड्यांच्या एकत्रित आषाढी एकादशी कार्यक्रमनिमित्त वारकरी पोशाखात अंगणवाडीतील मुलांची दिंडी काढण्यात आली. कर्नाळ अंगणवाडीतील सेविका मदतनीस यांनी वारीनिमित्त हा सांस्कृतिक कार्यक्रम घेतला. यावेळी भजन, फुगडी, खेळ इत्यादी घेण्यात आले. यावेळी सानिका चव्हाण, उमा पाटील, शारदा पाटील, सुजाता सुतार, शैलजा मोहिते, अनुसया कदम, आक्कताई दुबुले, संगीता जाधव इत्यादी सेविका मदतनीस उपस्थित होत्या. कर्नाळ हे गाव स्मार्ट ग्रामपंचायत गाव म्हणूनही प्रसिद्ध आहे. कर्नाळ हे गाव तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे येत असून या शालेय कार्यक्रमासाठी सरपंच सौ संध्या अरुण कांबळे मॅडम आणि सर्व माननीय ग्रामपंचायत सदस्य यांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यामुळे अंगणवाडीत अतिशय उत्साहात आषाढी वारी साजरी केली गेली. यावेळी वारकरी पोशाखातील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे नियोजन सानिका चव्हाण यांनी केले. या अंगणवाडीमध्ये उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना सकाळी नाश्ता, दुपारी भोजन अशा पद्धतीने दोन वेळा गरम ताजा आहार दिला जातो. त्याचबरोबर नियमित आरोग्य तपासणी व इतर पूरक बाह्य उपक्रम पण राबवले जातात. आपला सातारा, मिलिंदा पवार.